अवकाळी पावसामुळे रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. ठाण्यामध्ये प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. ठाण्यामधली दृश्य आपण पाहतोय. ओव्हरहेड वायरचा खांब कोसळलेला आहे आणि ओव्हरहेड वायरचा खांब कोसळल्यामुळे आणि ट्रेनवर कोसळल्यामुळे ट्रेनची वाहतूक ही विस्कळीत झाली होती काही काळासाठी. मध्य रेल्वेवरचे दृश्य आहे. तर या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
उकाड्यामुळे त्रस्त असणारे ठाणेकर या ठाणेकरांवरती मेघराजा बरसल्यानंतर सुखावलेले पाहायला मिळाले. मात्र दुसरीकडे पहिल्याच दिवशी म्हणजे पावसाच्या पहिल्याच सरी आल्यानंतर मध्य रेल्वेचं वेळापत्रक देखील कोलमडलेलं पाहायला मिळालं. सोमवारी सकाळी 9:30च्या दरम्यान सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झाल्यामुळे मुलुंड ते ठाणे दरम्यान सिग्नल यंत्रणेत बिघाड झाल्यामुळे मध्य रेल्वेचं जे वेळापत्रक आहे ते कोलमडलेलं पाहायला मिळालं. मात्र दुपारच्या ज्या मेघराजा बरसल्यानंतर ओव्हरहेड वायरिंगची जी काही खांब आहे तो पडल्यानंतर मध्य रेल्वेच्या ज्या संत मार्गाने जाणाऱ्या, धीम्या मार्गाने जाणाऱ्या ज्या काही रेल्वे आहेत त्यांचं वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेलं पाहायला मिळालं. त्यामुळे पावसाच्या पहिल्याच दिवशी चाकरमान्यांना मोठा फटका जो आहे तो मध्य रेल्वेच्या वाहतुकीमध्ये पाहायला मिळाला. त्यामुळे प्रत्येक रेल्वे स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती पाहायला मिळत होती. आता मध्य रेल्वेच्या प्रशासनाकडून या संपूर्ण गोष्टींची दखल घेत त्या ठिकाणी काम जे आहे ते सुरू केलेलं आहे. लवकरच मध्य रेल्वेची वाहतूक जी आहे ती सुरळीत होणार आहे. मात्र पावसाचा पहिलाच दिवस आहे आणि या पहिल्याच दिवशी अशा प्रकारे मध्य रेल्वेचं वेळापत्रक कोलमडणं किंवा प्रवाशांना होणारा त्रास हा लक्षात घेता मध्य रेल्वे प्रशासन कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींकडे पाहत आहे आणि संपूर्ण पावसाळा या प्रवाशांच्या वाहतुकीसाठी कशा प्रकारे सज्ज होत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.